नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये नीट परीक्षेचा झालेला गोंधळ तुम्ही सर्वांनी वर्तमानपत्रांमध्ये वाचला असेल. ज्या विविध हिंदी आणि मराठी बातम्यांच्या वाहिन्या आहेत त्या वाहिन्यांवर आलेल्या बातम्या ऐकल्या असतील, त्याचं विश्लेषण करणारे तज्ज्ञांची मतमतांतरेसुद्धा ऐकले असतील. आणि ह्या घटना घडल्यानंतर खरंच आपल्या येणाऱ्या पिढ्यांच्या शिक्षणाच्या भवितव्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनात अनेक प्रश्नचिन्ह उभे राहिले असतील, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आता दहावीच्या परीक्षांचे निकाल, बारावीच्या परीक्षांचे निकाल, विविध पदवीच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या परीक्षांचे निकाल जाहीर होत असतात. अनेक लोक चांगल्या गुणांनी चांगल्या श्रेणीमध्ये पास होत असतात. आणि दरवर्षीचं हे चित्र आहे की एक पिढी हातात पदवी घेऊन बाहेर पडते, या जगामध्ये आपलं अस अस्तित्व, आपलं स्थान शोधण्यासाठी ती पुढे पाऊल टाकते आणि दुसरी पिढी पदवीच्या प्रथम वर्षाला, बारावी असेल, फ पहिलं वर्ष, दुसऱ्या वर्षात असे प्रवेश होत जातात. आणि त्याच्यामध्ये अनेक विद्याशाखा आहे, त्याच्यामध्ये विज्ञान आहे, कला आहे, त्याच्यानंतर वाणिज्य आहे, अभियांत्रिकी आहे, वैद्यकीय आहे, त्याच्यानंतर वासू वास्तुरचना आहे, कायदा आहे, त्याच्यानंतर आपलं जे म्हणतो मानव्य विद्याशाखा, त्याच्यामध्ये अनेक शाखा आहेत, त्याच्यानंतर हॉटेल मॅनेजमेंट, केटरिंग टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे कुठल्या विषया विषयात शिक्षण घ्यायचं याला कुठलंही बंधन नाही आहे. इतकी क्षेत्र आता खुली झालेली आहेत की म्हणजे विद्या विद्यार्थ्यांनी फक्त त्या त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्राच्या नावावर बोट ठेवायचा अवकाश आणि त्याच्या पालकांची जर आर्थिक क्षमता चांगली असेल, ते त्याचं शैक्षणिक शुल्क त्यांना परवडत असेल ब किंवा बँकेचं कर्ज घेऊन ते आपल्या पाल्याला शिक्षण देण्यास सक्षम असतील तर कुठल्याही अभ्यासक्रमाला शिक्षण घ्यायला प्रवेश मिळत नाही असं होत नाही. एवढी विद्यापीठं आपल्या देशात आहेत. आपल्या पुण्यातसुद्धा अनेक शासकीय विद्यापीठं आहेत, गैरशासकीय आहेत, खाजगी आहेत, स्वायत्त आहेत, ज्याला डीम्ड युनिव्हर्सिटी असं आपण म्हणतो. आणि त्यांनी अनेक अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेले आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की आपल्या ऑफबीटमध्ये तुम्हाला वाटेल की ऑफबीटमध्ये हे काय विषय घेऊन आलेत, हा तर अत्यंत कॉमन विषय आहे आणि ह्याच्यावर काय बोलतायत सर असं वाटू शकेल. परंतु खरा माझा ऑफबीटचा विषय ह्याच्यापुढे चालू होतो की एवढे सगळे अभ्यासक्रम आहेत, एवढे सगळे विद्यापीठं आहेत, I I tease आहेत, I I am आहेत, मेडिकलचं शिक्षण देणारे आजचे अत्यंत उच्च नामांकित रुग्णालयं आहेत, कॉलेजेस आहेत, महाविद्यालयं आहेत, त्यांना सराव करावा म्हणून आज अनेक शासकीय रुग्णालयं आहेत, त्यांचा पसाराही मोठा आहे, व्यापक आहे.
तरी हे सगळं असताना कुठेतरी समाजात, कुठेतरी या मनुष्य व्यवस्थेत एक गोष्ट चुकल्या चुकल्यासारखी वाटते की माणूस बनवणारं, माणुसकी शिकवणारं असं कुठलं विद्यापीठ आहे का? असं कुठलं गुरुकुल आहे का? अस असे कुठ अशी कुठं शिक्षण संस्था आहे का? माणुसकी नावाचा अभ्यासक्रम कुठं आहे का? माणूस बनवेल असं काही प्रशिक्षण कार्यक्रम, असं काही कंटिन्युअस एज्युकेशन प्रोग्राम आहे का? तुम्ही कधी पाहिलं आहे का? तुम्हाला कधी ह्याबद्दल काही जाणवलं आहे का? तुम्ही कधी ह्याबद्दल काही वाचलं आहे का? कधी बातमी ऐकली का ह्याबद्दल? कधी कोणी ह्याबद्दल बोलतंय असं तुम्हाला तुमच्या पाहण्यात कधी आलं आहे का? आला असेल तर मलाही सांगा, आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवू. म्हणून मी हा व्हिडिओ त्या तळमळीने आज तयार केला की हा आपल्या ऑफबीटचा विषय होऊ शकतो. नेहमीचे जे काही विषय आहेत ते तर मी सुरुवातीला बोललो की बारावी झाली, पदवी अभ्यासक्रम झाले, ह्याच्यामध्ये विद्यार्थी पास झाले, उत्तीर्ण झाले, त्यांना चांगल्या श्रेणीमध्ये गुणही मिळाले आणि खरा प्रवास त्यांचा ह्यानंतरच सुरू होतोय की माणुसकी समजून सांगणारं, माणुसकीची उदाहरणं पटवून देणारं, माणुसकीचं जीवनात, कुटुंबात आणि समाजव्यवस्थेत काय महत्त्व आहे हे सांगणारा कुठं अभ्यासक्रम आपल्याला मिळेल का? माणूसपण आपल्यामध्ये मुरवेल, माणूसपण आपल्यामध्ये झिरपवेल, माणूसपण आपल्या अंगवळणी पाडेल असे काही प्रशिक्षण कार्यक्रम आहेत का? असा माझा तुम्हाला प्रश्न नाही आहे, तर असं कधी तुमच्या पाहण्यात आलं आहे का? तुम्हाला जाणवलं आहे का? असं काही असेल तर आपण आपल्या यूट्यूबच्या सगळ्याच दर्शकांना सांगायला आपल्याला ह्या विषयावर आवडेल असं मला म्हणायचं आहे. ह्या शोधात आपल्या आपल्या अनेक पिढ्या, आपल्या अनेक मागच्या पिढ्या, आपले सनातन धर्माचे लोक ह्यामध्ये नक्कीच निष्णात होते, तज्ज्ञ होते, कारण त्यांनी माणुसकीय मूल्य ओळखलेलं होतं आणि त्याला सर्वोच्च स्थान आता असं दिलेलं होतं. मग ती पशुदया असेल, मग ती भूतदया असेल, त्या माध्यमातून त्यांनी माणुसकीचं हे तत्त्व जोपासलेलं होतं की आपण आपल्या इथं म्हणतो की एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला किंवा आपल्या भाकरीतली अर्धी भाकर आपण आपल्या लोकांना, आपल्या आपल्या भुकेलेल्याला जरूर द्यावी आणि त्याच्याही पोटात दोन घास जातील हे पाहावं, असं आपल्या संस्कृतीने आपल्याला शिकवलेलं आहे. म्हणजे भूतदया, माणुसकी आपल्याला माहिती नाही असातलं मा माहीत नाही असं नाही, उलट आपल्या इथं अन्नदान, जलदान हे सर्वश्रेष्ठ समजलं गेलेलं आहे. तरी पण मग ते विशिष्ट वेळेसच, विशिष्ट ठिकाणीच करायचा असा आपला अट्टहास का असतो? तो बाराही महिने, चोवीस तास, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपल्या हातून घडेल, ते सत्कर्म घडेल, ते पुण्यकर्म घडेल, असं आपण आपली पुढ आपली मागची पिढी, आपली पुढची पिढी का घडवून आणत नाही, असा प्रश्न मला या निमित्ताने उपस्थित करावायचा आहे.
पुण्य मिळवावं, पुढच्या जन्माची सोय करून ठेवावी, खूप पापकर्म केलं आहे म्हणून आता निधी दान करावं, गाईगुरांना दान करावं, गोरगरिबांना दान करावं, अनाथ आश्रमांना दान करावं, ही भावना आली असेल आणि त्यानिमित्ताने काही सत्कर्म घडत असेल तर वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही. आलं मनात तर करायला काय हरकत नाही. परंतु हा जीवनाचा कायमस्वरूपी अध्याय घडेल, हे जीवनाचं कायमस्वरूपी मर्म घडेल, हे जीवनाचं कायमस्वरूपी तत्त्वज्ञान घडेल, सार घडेल, असे अभ्यासक्रम आपल्या संपूर्ण देशात किंवा जगभरात आहेत का कुठे, कुठल्या विद्यापीठात, हे शोधण्याचा, हे सांगण्याचा प्रयत्न करण्याचा एक भाग म्हणून मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुमच्या वाचनात कधी आलं, तुमच्या पाहण्यात कधी आलं, तुम्हाला कधी हे जाणवलं की माणुसकीचा हा अभ्यासक्रम आपल्याकडं आहे, माणुसकी शिकवली जाते, माणूस पण मा माणूस बी ए माणूस माणुसकी किंवा माणूसपणाचा माणूसपणाचे प्रशिक्षण, एवढी एवढं शुल्क, एवढी एवढी फी, असं कुठं तुम्हाला जाणवलं असेल, असं कुठं तुम्ही पाहिलं असेल तर ते मलाही जरूर सांगा. मलाही ते जाणून घ्यायला आवडेल, मलाही ते बघायला आवडेल आणि आनंद होईल की असाही काही समाज अभ्यासक्रम चालवला जातोय. खरं तर असा काही चालवला जात असेल तर तो खरं आपल्या जगण्याचा, आपल्या एकूण आपल्या व्यवहाराचा, आपल्या ज्या चार संस्था आहे, शिक्षण असेल, कुटुंब असेल, समाज असेल आणि आपली राज्यव्यवस्था असेल, त्या चौघांचा आपल्या संस्कृती संस्कारांचा पराभव आहे असं म्हणायला काय हरकत नाही. पण असो, ते काळाला नमस्कार करायचा आणि असे काही अभ्यासक्रम असतील तर त्यांनाही आपण सामोरं जाऊन त्यांचाही आपण सत्कार करायला आणि ते स्वीकारायला काही हरकत नाही. अभ्यासक्रम असू द्या, माणूस की शिकायचा आणि माणूस होण्यासाठी प्रयत्न करायचं प्रशिक्षणही असू द्या, ते घ्यायला काही हरकत नाही. परंतु त्याच्यातून चांगले सुजान, समाजाला काही देणारे, समाजाचं भलं करणारे असे नागरिक निर्माण होतील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. तुमचं काय म्हणणं आहे माणूस होण्याचं प्रशिक्षण घेण्याचे किंवा माणुसकीचा अभ्यासक्रम, पदवी अभ्यासक्रम, पदू पदव्युत्तर अभ्यासक्रम याला प्रवेश घेण्याचे किंवा ते असण्याचे, तर मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. ऑफबीटच्या या प्रवासात जास्तीत जास्त लोकांना सामील करून घेण्याचा प्रयत्न करा. आपला हा ऑफबीट, यूट्यूबवरील ऑफबीट चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या या मित्राला सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.